गाईच पूजा बघा कशी मुठे पकडत.
गुड मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आताच आपली मॉर्निंग झालेली आहे, दियाबत्ती पण झालेली आहे, राहिली आणि ती कामाच राहिलेली आहेत. तर चला आता आपण फटाफट कामा करून जाऊ ना. आज आहे शुक्रवार, चला मग पटापट आपल्याला जेवण बी बनवायचं. आज म मच्छी बनवायची आहे. दादाजवळ पहिला जायचं मला गाईस ना. मोबाईल आणले हो मी गाईस, मोबाईल घेऊन आल्या. याचा डिस्प्ले फुटलेला ना, तर मला ब्लॉकच बंद झालं. तर यो मोबाईल घेतला मग मी मोबाईल घेतला, याचा डिस्प्ले लावला, तर याच्यामध्ये याच्यामध्ये ट्रान्सफर करायचं सगळं. तर दादाजवळ घेऊन जायचं आणि तिच्या मी मच्छी पण घेऊन येईन मी. मग चला, पाणी पण गेला गाईस. हे आमच्या घराचं आत वातावरण तुम्हाला दाखवतो वापस एकदा. असले माझे बाबू नाराज नाराज दिसते. जेनू नाराज दिसते तू का रे? तब्येत बरी ना बाबू? ए जेनू, जेनी तब्येत बरी नाही तुझी? नाही बरी? सांग मला, तुझी तब्येत नाही बरी? वो जांभया देत निसती. हा गाईशी तब्येत बरी नाही मला असं वाटतं. एकदम शांत शांत. पण सकाळ गाईस कावलं बघा, कावला वर्षा परले. नाही ए नको जेनी. हे बघा दोन कावलं आहेत, ते पिल्ल्याला उचलतात. ते बघा ते पिल्ल्याला उचलतात. हे देवा, इल काय ना करीत ते चावाले तर गाईस सगळे. चला गाईस, ये रात्री आशूने आणलेले फलात. हे बघा गाईस, याचं नाव काय तुम्ही सांगा. आंडू कांडू हे फळाचं नाव सांगा. हे फल खूप महाग आहे, मला लय आवडतो हा फल, मी लय खूप खातो हे फल. आणि ही फळं आहेत, हे आंबे आहेत गाईस आणि सफरचंद आहेत. पण खाणार तर माझी यांच्या कुठलाच फल खाणार नाही, खाली यो खाणार मी. तरी पण आणल्यात आशूनी. चला मग बघा गाईस, मी फळं सगळी ओतली आहेत टोपलीमध्ये, नाही तर खराब होतील. पिशवीमध्ये होती सगळी काढली. सफरचंद आहेत, पोरं खातील, नाही तर पोरांचा बापूस आल्यावर संध्याकाळचे ते खातील नाहीतर. चला मग पण
आणि चिंबोऱ्या एक पोचे आणि वावीची मोठी
लांशी टाकू पोचत वायूची मोठी आहे ना चिंबोऱ्यात गाईस.
भरलेल्या चिंबोऱ्या आहेत सगळ्या.
हा चांगलं नाही छान भरलेलं ते मागून.
बघ भरलेल्या आहेत, भरलेल्या आणल्या.
हा हा काटा भरला. वावीची ओटी आणले दोन चेरीला, दोन पोच्या पट्टांना म्हणजे त्याला दोन पोचे आणले. गाईस हे बघ, मी चिंबोरे घातले इथं ना, इथं कोलबी आहे ना वाव, दोनच पोचे होतं त्या कोलबी मध्ये टाकले मी. आता घातले मी. पोरांना भूक पण लागली गाईस. वाजला एक, थोडा लेट झाला. पोचे चला मग. येतं दिसता का तुम्ही? दिसता? समोरची वस्तू दाखवायची.
हा, समोरची वस्तू सुटली दिसतो.
हा
हा.
कसा कशी दिसता मी?
हा.
असा इथपर्यंत दिसता हो?
नाही.
मग
बरं.
गाईस या जेवाला आमचा जेवण झाला ना, जेवायला बी बसलो. चिंबोरी खाता हे पोचे खाता काय ग?
थांब थांब.
गाईस बघा, ही लाईन झाली, लहान झाले लहान. इकडं झाडावर चढतं, इकडं चढतं, तिकडं चढतं.
गाईज गाईज फोटो काढायचे मला, व्यवस्थित फोटो ना गाईज.
मग कार ना, आम्ही फोटो करतो तुझा.
सध्या रांडेने माझा नंबर घेतला ना, रांडेने मला वापस मला फोनच नाही केला.
कार
गाईज
फिरतो बरं गोल गोल.
इथं अर्बानामध्ये.
काढ का गाईचे फोटो ना काढत माझा.
हा, आणि आता इथं
आता जाऊ ना.
चला गाईस, आता मी चेंज केलेली साडी घातलेली सकाळी ना, आता दुपार झालेली आहे. मी चेंज केले कपडे घातलं दुसरं ना. आम्हा आम्ही झाले डोंगरावर, डोंगरावर झाले गाईस शेवला ना. कालने कसं कालच जाणार होतो आम्ही, पण लय पाऊस पडत होता कालन्या, मग कोण बरं नको बरं कॅन्सलच केला. आता जरा वातावरण चेंज झालेलं आहे. वाजल्या तीन ना, आम्ही चालले आता डोंगरीवर मस्तपैकी. आणि चार पाच पोरा पण आमच्या बरोबर ना, आम्ही एन्जॉय करून येतो, थोडा रील्स बी करता. मग ही नथ घातले गाईस मी. तुम्ही विचार करा ही नथ घालून डोंगरीवर का आले, तर रील्स रील्स करायचं होतं मग आम्ही चाललो. चल जायचं आपण. बाई पण आहे माझी मैत्रीण.
हाय गाईज,
चला
चल. याला एवढं पाणी बी नाही आणले.
आणि
नाही, मी आहे ना.
हा मग चल, हेच नाही दे मला पण.
मग आपल्या त्या डोंगरावर न्यायचं आहे ना, त्या डोंगरावर.
महेश अशा मागला, महेश नाही दिला.
चल दे.
त्या डोंगरावर जाऊ
गाईज कशी वाटते नथ? कशी दिसते का?
ए लय भारी वाटतं, मस्त वाटतं.
भारी वाटते का? गाईज मस्त वाटते ना?
गाईस हिने माझ्या नाकाच्या काढून घेतली ना तिने घातली.
गाईज चांगली लागली मला. याच्या नाकात बघा ना किती मोठी आहे. मग मी नाही घातली, माझ्या नाकात काहीच नाही ना. अशी येतं
ए, दे दे पैसे दे.
स्वतःचे ना ही आई जवळ.
ए कोयता घ्या
कोणता कुठं आपला?
जरा नसल. गाईज ही बिल्डिंग दिसते ना, ही गाडी येते ना, तिथून चाललो आम्ही.
हा चल चला चला गाईस, चला गाईस, चला गाईस, कम कम चल.
बाबा कोयता बिता घेऊन.
चला चला गाईस.
काय चला चाललो आम्ही. येतो ना ग मग
हो ना, चल ना, ए, चल बाटली मग ताण लागले.
ई जेनी हो जेनी गाईस पला पला चोर आले.
बरोबर करा का
बाबा गाडी बा असं वाटतं का कसली जोरान आले. गाईच दिसतात का तुम्हाला? पूजा बाय माझ्या हाताने आवरा सामान दिले. हो तरी पाणी तरी पाणी मागत
बंद झाला
घे कचका. गाईज इथं ना असं आहे ना एकदम म्हणजे वातावरण पण चांगलं आहे, पण एकदम सामसूम आहे, एकदम सामसूम आहे.
पाणी बंद.
भले आहे चांगली इकडं ना गाईज कोणा मारून तरी टाकला ना तरी काही नाही समजणार,
हे बघ मरका पण आहे इथं.
काही नाही समजणार इथं मारून टाकला तरी. घरची गवसतीन, पोर गेली कुठं, पोर गेली कुठं, पोर आले डोंगरावर. का ग
थांब नळ चालू करताना वापस एकदा.
पाणी वा
ये कोवा आहे तुम्ही
चावी बंद केली होती. हे थांब, चावी चालू कर.
पाणी पाहिजे.
मरून दे त्या वरण्यानं बिरण्या.
पियाचं पाणी आहे का रे ह्यो?
हो ग तिथं ये आला, ये आला आला पाणी आला, पाणी आला.
चालू कर.
घे ना पायाने वाया जातो.
तोंड धुवूशी वाटतं मला.
मोबाईल पाणी भरला.
ते नाही हे बघ कसा नळ बघला. हा काही दिसत ये पिऊ.
दलिद्रे कापा का
हे पाणी बी थंडा थंडा पिऊ का पाणी?
पी ना.
अरे अरे जिरवा पाहतो पहिला.
ए पूजाबाई, ए पूजाबाई,
ये ये
ए तुला भीती वाटली का
ए या
कसला
तिथून वरती चढताना? म्हणा कसली लय मजा आली, मला लय भीती वाटते.
लय मजा आली. ए जे थंडा झाला.
गाईज जाम भारी आहे, मस्त मजा ही मजा, मजा ही मजा.
नहीं हम लोग आगे जा रहे हैं.
हे कोणतरी आले.
चल.
काहीच गाईस तुम्हाला माहितीये का, बरा पण वाटत पण क माहितीये का असा सामसूम ना इथं, खराच भीती वाटत, भीती वाटत गाईस म्हणा.
काय भीती वाटत? अरे तुला भीती वाटत
इकडं मारून टाकली ना कोणलाच दिसणार नाही गाईस. तिकडं अस बापूस गवसत राहील. पोर इकडं, पोर गेले खेळायला, पोर आले इकडं जंगलान. हे पकडत बाबा, ही बघ काहीच काहीच बघा, मोठे पकडत मोठे पकडून का भेटणार आहे तुला.
ये लोग यहाँ खा के हक दिए तो किधर जामा ला मैं सबका बनाता हूँ.
चल चल
जंगल में मंगल करने के लिए आए हम लोग.
चल, हमारा मंगा हो जाएगा.
कंदोलांचं काम
हे काय?
इकडे बघा ना गाईस, तुम्हाला दाखवते इकडे
हे.
या ना, दाखवता या ना. हे बघा, याला काय बोलतात? कंटोला. यांची आता सर्व सुरुवात यायची, अजून आलं नाही, बारीक बारीकच, अजून पंधरा दिवस लागतील हे फुलं पूर्ण यायला. आणि
आली बघ.
अरे
हो झेंडा दिसतो का तुम्हाला?
ए, ए, आले.
झेंडा तिथं चाललो आम्ही.
ए, आले आले.
बरोबर आल्या ना पोरा?
कसं जरा तीच ना.
हो चीप
सिस्टम फाड़ देंगे आगे.
सिस्टम फाड देंगे, सिस्टम हिला देंगे.
गाय मस्ती आलेले.
हे
गाडी कुठे लावायची? लय मोठा मैदान आहे इथं.
माझा दिवस.
हा ना, रोज खेळायला यायला इकडे भारी आहे, पण जाम लांब आहे ना त्याच्या मुलं.
तो माया ए गाडी घेऊन ये.
असा पाणी उठले ना,
पाणी आहे ना.
काहीच पाणी आलं.
गाईस पाऊस आला, पाऊस. आम्हाला मुठे नाही भेटलं, काहीच भेटलं नाही आम्हाला, आणि आम्ही पाण्यामध्ये नाचतो
हे आलू बुखार घेतलं का? आलू बुखार होती तिथं, आलू बुखार
का म्हणजे
पाऊस यायला लागला, चला घरी जाऊ.
काय माहिती कुठे आलू बुखार आणलेलं ना कोणतरी.
मला वलकून द्या, खंडाच्यात वलकून द्या, वलकून द्या असते तिथं, आपल्याला दिसत नाही तर, पण तिथं
वलकून द्या
येतं का तुम्हाला?
तिथं वलकून द्या असते.
ए चला घरी चला, मला डोकं दुखायला लागला.
हिला, सगळं माहितीये. वलकून द्या बिलकून द्या, मला नाही माहिती.
अरे ढाकण घे. जय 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 गाईस, चेनीला ताण लागले. हे बघा पी पी बघा माझी जेनी. जेनी बस, भूक लागली तुला?
नाका पांटाय जरासा.
भूक
दे दे पाणी दे. मेले, पाणी दे ना. हात बघ किती लाल झालं ना माझं.
घे.
झारात नाही झारा यांच्या खाली चांगली दल आहे ना ग, दल आहे ना खाली दल. जरासा पण गायच्या इथून पाय सटाकला ना समजत गेला, मेला तो मेला. ई जेनी झाली तिकडं, जेनी ये लवकर इकडं.
साखली बी तिथंच राहिली वाटतं. साखली म्हणते का नाही का माहिती नाही.
जाम आंबूट हिला मोठ्या वलकुंद्या भेटणार आहेत. वलकुंद्या ना आले.
सगळे बघ
गाईच मी ना पकी चोरान रेकले.
अरे आम्हाला येरा बनवत
सगळी सगळी आली गाई, सगळी आली पल ती लोक. काहीच आमचा कारा घेतले पोराई. पकी चोरांना आरडल्या ना आम्ही. मग काय गाईच कंट्रोल आहे बघा.
तुला बघ छान हे गाईस लोकांना दाखव.
अरे मम्मी येते रे.
अरे ओलं ते तर थांब ना, लाव येतं ना लाव. हे बघ करदा, हे बघ करदा.
गु खायची बाकी आहे, गु.
पण तुझ्या झारा आता गोवार येते ना ना जेनीची व्हिडिओ करा.
हा
हा सांग का बोलशील मम्मी गेली बरं, जेनी मम्मी गेली.
हा ठीक आहे, जा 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 टाकीच्या माग, मधीन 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 टाकीच्या माग जा.
कुठे कुठे तू? हा
दिसल तिला, दिसल. कोसली तली तरी. आली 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 आली. जेनी मम्मी गेली, जेनी मम्मी गेली. आली आली त्या साईडून आली.
हिला कसं माहिती काय गं? हिला कसं माहिती मी
त्याच याने याने दलिद्रान दाखवली.
आय गाय मम्मी आलीला पाणी पाजत.
पाणी पाज ना.
प्याचं पाणी आहे का?
अवतार झाले गाईस माझा, लई थकल्या
काय चाललं आम्ही घरी.
गाईज झाला गाईज हिच्या ब्लॉक मध्ये.
आम्ही, लई थकल्या.
गाईस पायान ताकद नाही, पाय निसं लुल्ल फाल झाल्या. चल भवाने
चला गाईस, मी चालू आता गाडीवर, गाडी चालवता गाईस मी. मग घरी गेल्या तुम्हाला भेटतो आम्ही. आणि जेनू बघू शकता आमची जेनू, ही बघा आराम करते.
बस ना.
जेनूला दाखवते ना, जेनू जेनू. गाईस घरात आलो ना, पाऊस भरपूर आला, चेंज पण मी केला. पाऊस बघू शकता आमच्या इकडे जाम भरपूर आलेला पाऊस. शकता पाऊस बघा आमच्या इकडे किती आलेला आहे. आणि चेरी अंग होत अशी ब्लॉक करायला लागले गाईस.
ब्लॉक ऊपर.
बाहेर गाईज, या जेवाला अं, मी मशरूमची भाजी बनवली, मशरूम डाल भात नाही एक शेताची शेंगांची भाजी आहे. जाम भूक लागली, चक्कर पण यायला लागले, कारण तिकडे गेलतो ना वरती लय अशक्त, तब्येतच खराब झाली माझी ना. पाऊस खाली जाम पडतो, येडासारखा पाऊस पडतो, थांबतच नाही ना. थोडी जेवून घेतो. चला मग तुम्ही चला.